Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर मुंबई नाशिक महामार्गावर भीषण अपघात, एकाचा दुर्दैवी मृत्यू. मुंबई नाशिक आग्रा महामार्गावर आज पहाटे भीषण अपघात झाला असून या अपघातात धसई येथील जावेद सुलेमान शेख राहणार धसई यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार शहापूर येथील ग्रीन व्ह्यू हॉटेलजवळ त्यांच्या पिकअप वाहनाचे डिझेल संपल्याने ते रस्त्याच्या कडेला डिझेल टाकत होते. याच दरम्यान अज्ञात वाहनाने त्यांना जबर धडक दिली. या धडकेत गंभीर जखमी झाल्याने घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात खर्डी ते मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर पहाटे अंदाजे 5 वाजताच्या सुमारास घडला. घटनेची माहिती मिळताच खर्डी पोलीस स्टेशनचे मुंढे व गिरासे हे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांच्या मदतीने मृतदेह खाजगी रुग्णवाहिकेतून शहापूर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. अपघातानंतर संबंधित अज्ञात वाहन चालकाविरुद्ध पोलीस तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.